त्यांच्या सो कॉल्ड सदसद विवेक बुद्धीला म्हणून ते सांगतायत की त्यांची तब्येत ठीक नाही, डॉक्टरांनी सल्ला दिला. मग काल तुम्ही काय फेरफटका मारायला आला होतात तिकडे अधिवेशनात? अरे तुम्हाला लाज नाहीये, लाज नाहीये. म्हणून मी म्हणत होते की या माणसाचा राजीनामा नाही, त्याची हकलपट्टी झाली पाहिजे, त्याला बडतर्फ केलं गेलं पाहिजे.
माननीय भुजबळ साहेब आणि माननीय डी सी एम आणि पुण्याचे पालकमंत्र्यांचं असं स्टेटमेंट आलंय की नैतिकतेवर त्यांनी राजीनामा दिलेला आहे. हे जे धनंजय मुंडेंचं ट्विट आलेलं आहे हे सगळ्यांनी बघावं आणि वाचावं. त्याच्यात नैतिकताचा न पण त्याच्यात नाहीये, हा पहिला मुद्दा.
ते आता म्हणतात की वैद्यकीय कारणामुळे, म्हणजे ऍक्सेप्ट पण करत नाहीत. म्हणजे तुम्ही बघा, इतकं हे हास्यास्पद असेल ही गोष्ट. खास करून या मंत्र्यांवर कारवाई झाली पाहिजे की नेमकं हे कसं झालं आणि कशामुळे झालं हे खोलपर्यंत गेलं पाहिजे.
ते तुम्ही आज जसे तुम्ही जनप्रतिनिधी निवडून आले असंच तुम्ही ठोकपणे राजीनामा द्या. हे खोटे नाटे ते तब्येतीचे बहाणे करू नका, हाजी माझी हात जोडून विनंती.